शेतकरी बांधवांनो नमस्कार. चांगल्या पिकासाठी चांगल्या रोपांची गरज असते. असं म्हटलं जातं की जे आपण पेरतो तेच उगवतं. त्यामुळे पेरताना जर आपण दर्जेदार बियाण्यांची, चांगल्या रोपांची जर आपण आपण त्याची निवड केली तर आपल्याला मिळणारं जे पीक आहे ते सुद्धा दर्जेदारच असतं. आपण मागे पाहू शकताय की ही एक रोपवाटिका आहे. पुणे जिल्ह्यातल्या नारायणगावमधल्या एक रोपवाटिकेत आपण आलो आहोत, ज्याचं नाव आहे शिवम ॲग्रोटेक नर्सरी. आणि ही रोपवाटिका ज्यांनी फुलवलेली आहे त्या स्वतः कृषी पदवीधर आहेत. ज्यांनी या रोपवाटिकेचं व्यवस्थापन केलेलं आहे त्या अंजली अमित कराळे मॅडम. तर त्यांनी व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं याबद्दल आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. पण या कार्यक्रमाची सुरुवात आपण करूया भाजीपाला रोपवाटिकेबद्दल एक ध्वनिचित्रफीत पाहून.
शेतकऱ्यांना लागवडीसाठी नेहमीच चांगल्या प्रतीची रोपं हवी असतात, पण योग्य रोपं मिळाली नाही तर उत्पादनावर थेट परिणाम होतो. अशावेळी रोपवाटिका व्यवस्थापन हा उत्तम पर्याय ठरतो. रोपवाटिकेत बियाणांची योग्य निवड, पाणी, खत व्यवस्थापन, कीड आणि रोग नियंत्रण यामध्ये विशेष लक्ष दिलं जातं. त्यामुळे तयार होणारी रोपं अतिशय निरोगी आणि गुणवत्तापूर्ण असतात. शेतकऱ्यांचा वेळ वाचतो, मेहनत कमी होते आणि खात्रीशीर रोपं उपलब्ध झाल्यामुळे उत्पादनात सुद्धा वाढ होते. उत्तम रोपं मिळाल्यामुळे शेतीचं उत्पादन वाढतं, उत्पन्न वाढतं आणि शेतकऱ्यांचा आत्मविश्वासही वाढतो. याचबरोबर रोपवाटिका व्यवस्थापन करणाऱ्यांसाठी हे नवीन उत्पन्नाचं साधन ठरतंय. फळझाडं, भाजीपाला, शोभेची झाडं, औषधी वनस्पती यांची विक्री करून त्यांना आर्थिक फायदा मिळतोय. शेतकरी बंधूंनो, आपण स्वतःची रोपवाटिका तयार करून घेतली किंवा जवळच्या सरकारमान्य रोपवाटिकेतून चांगल्या दर्जाची रोपं घेतली तर याचा फायदा आपल्या शेतीला आणि उत्पन्नाला सुद्धा निश्चितच होतो. म्हणूनच रोपवाटिका व्यवस्थापन हे केवळ शेतीपुरतं मर्यादित नसून सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाचं ठरतं.
मंडळी, आत्ताच आपण भाजीपाला रोपवाटिकेबद्दल एक ध्वनिचित्रफीत पाहिली. या ध्वनिचित्रफितीवरून आपल्याला कल्पना आली असेलच की आपल्या आजच्या कार्यक्रमाबद्दल. सध्या आपण पुणे जिल्ह्यातल्या नारायणगावमधल्या शिवम ॲग्रोटेक या रोपवाटिकेमध्ये आहोत आणि या रोपवाटिकेच्या संचालिका अंजली अमित कराळे, ज्या स्वतः उच्च शिक्षित आणि कृषी पदवीधर आहेत, त्यांचं व्यवस्थापन नक्की कशा पद्धतीने हे आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपलं कार्यक्रमात स्वागत.
मी दोन हजार सहामध्ये जेव्हा कृषी पदवीधर झाले, तर कृषी पदवीधर झाल्यानंतर मी एक एम एन सी कंपनीमध्ये तिथे जॉब करायला सुरुवात केली. तीच जॉब करत असतानाच एक फार्मर सर्व्हिस सेंटरमध्ये आम्ही शेतकऱ्यांना जाऊन मार्गदर्शन करायचो. ते करत असतानाच मी दोन हजार अकरामध्ये एक सायंटिफिक सीडलिंग नर्सरी म्हणून होती, तिथे प्रोडक्शन मॅनेजर म्हणून जॉब करायला सुरुवात केली. तो जॉब करत असतानाच अनेक शेतकऱ्यांबरोबर आपले कनेक्शन्स किंवा कॉन्टॅक्ट संबंध चालू झाले तिथे. आणि ते करत असतानाच मी दोन हजार एकवीसमध्ये असं ठरवलं की आपण जर इतके वर्ष इतके व्यवस्थापन करत आहोत किंवा मॅनेजमेंट करत आहोत, तर आपण स्वतःचीही नर्सरी चालू करू शकतो आणि ती व्यवस्थितरित्या चालू करण्यासाठी आपल्याला मार्गदर्शनही लागेल किंवा आपण ते करू शकतो. आणि मग दोन हजार बावीसमध्ये मात्र मी ही नर्सरी तेव्हा चालू केली. दोन हजार बावीस ते आत्ता दोन हजार पंचवीसपर्यंत नर्सरी व्यवस्थापन योग्य रीतीने चालू.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला या गोष्टी सगळ्या शिकून घेतल्या आणि त्यानंतर तुम्ही स्वतः काम करायला सुरुवात केली.
हो, सुरुवात केली.
पण आता जर आपण बघितलं तर या नर्सरीमध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या पद्धतीची रोपं बघायला मिळतात, नेमकी कुठल्या रोपांची इथं निर्मिती होते?
आपला जो हा एरिया आहे नारायणगाव, तर हा जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका आणि खेड तालुका, तर इथे साठ ते शंभर किलोमीटर रेडियसमध्ये सगळीकडे भाजीपालाच केला जातो. पूर्ण बागायती क्षेत्र आहे आणि बागायती क्षेत्र असल्यामुळे इथे पूर्ण वर्षभर भाजीपाला पिकं चालू असतात. मग त्यामुळे आपल्याकडे त्याच्याशी अनुषंगाने असणारी सगळी भाजीपाला, फळभाज्या, त्यानंतर लागणारे झेंडू, शेवंती ही सगळ्याच प्रकारची पिकं केली जातात. त्यानंतर ते सोडूनही आणखीन ऊस किंवा आलं याच्यासारखी सुद्धा आपल्याकडे रोपं तयार केली जातात.
म्हणजे फुलांच्या रोपांची, फळांच्या आणि सोबतच भाजीपाल्यांच्या रोपांची निर्मिती इथं मोठ्या प्रमाणात केली जाते.
भाजीपाल्याची.
पण रोपवाटिकेचा जर आपण विचार केला तर पॉली हाऊस किंवा शेडनेट हे एक महत्त्वाचे घटक मानले जातात.
हं. हं.
तर या सगळ्या स्ट्रक्चरची उभारणी तुम्ही कशी केली?
सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ह्याच्यामध्ये तीन टप्पे येतात स्ट्रक्चर उभं करण्यासाठी. की नर्सरी म्हटल्यानंतर नुसतंच पॉली हाऊस किंवा नुसतंच नेट हाऊस करून आपल्याला चालत नाही. त्यासाठी तीन वेगवेगळे टप्पे आपल्याला करावे लागतात. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे पॉली हाऊसचा टप्पा, जिथे आपण रोपांची निर्मिती करू शकतो किंवा जर्मिनेशन केलं जातं. त्यानंतर रोपं थोडीशी मोठी झाल्यानंतर आपल्याला त्यांना एक थोडासा सावलीमध्ये ठेवावं लागतं, त्यासाठी आपण नेट हाऊसची निर्मिती लागते. आणि नंतर ओपन एरिया, म्हणजे हा आपण जिथे बसलो हा हार्डनिंग एरिया. तर हा हार्डनिंग एरिया सगळ्यात महत्त्वाचा असतो, जिथे रोपं व्यवस्थितरित्या गुणवत्तेची तयार झाल्यानंतर आपल्याला शेतकऱ्यांना पोहोचवता येईल. असे तीन एरिया आपल्याला करावे लागतात. तर पॉलीहाऊस करताना सुद्धा आपण टनल शेप पॉलीहाऊस केलेला आहे आणि त्यासाठी लागणारं जे काही मटेरियल आहे, एम आयचे पाईप किंवा जी आयचे पाईप, त्यासाठी लागणारे जे क्वालिटीज पेपर, साईडने लागणारी इन्सेक्ट नेट किंवा ॲग्रिकल्चरच्या गुणवत्तेनुसार लागणाऱ्या सगळ्या सोयी आपण त्यामध्ये उपलब्ध केलेल्या आहेत.
हं.
डबल डोअर सिस्टम वगैरे सगळंच केलेलं उपलब्ध आहे. त्यानंतर आपण जे नेट हाऊस बंद केलेलं आहे, तर नेट हाऊसमध्ये पण दोन प्रकार केलेले आहेत. त्यामध्ये पन्नास टक्केची नेट हाऊस, दुसरी पंच्याहत्तर टक्केची नेट हाऊस. लागणाऱ्या रोपांना लागण्यानुसार त्याचे वेगवेगळे प्रकारचे नेट हाऊस आपण त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर जो आपण इथे एरियात बसलो, इथे हे आहे ओपन हार्डनिंग एरिया, जिथे शेतकऱ्याकडे आपण रोप पाठवण्याआधी रोपं व्यवस्थित मॅच्युअर झालेली आहेत की नाही आणि त्यांच्या क्लायमेटला व्यवस्थित मॅच्युअर होऊन इथे त्याची क्वालिटी व्यवस्थित झाल्यानंतरच आपण शेतकऱ्याकडे ती पोच करतो. त्यासाठी हा ओपन एरिया, त्याला हार्डनिंग एरिया म्हटलं जातं. तर असे तीन प्रकारचे आपल्याकडे एरिया आहेत.
तर अशा वेगवेगळ्या तीन टप्प्यांवर रोपांवर काम केलं जातं आणि त्यानंतर ती शेतकऱ्यांकडे दिली जातात.
हां, बरोबर.
पण यासोबतच रोपवाटिकेचा जर आपण विचार केला तर बऱ्याच रॉ मटेरियलची आवश्यकता सुद्धा असेल, म्हणजे जसं की कोकोपीट आलं किंवा ट्रे आले किंवा काही वेळेस औषधांची सुद्धा गरज भासत असेल, तर त्याची उपलब्धता तुम्हाला इथे कशी होते?
सगळ्यात महत्त्वाचं लागणारं जे आहे कोकोपीट, ते इथे काही उपलब्ध होत नाही, तर त्यासाठी आपल्याला बँगलोरवरनं मागवावं लागतं. तर बँगलोरला तिथे काही महत्त्वाच्या नामांकित कंपन्या आहेत ज्या उच्च दर्जाचं कोकोपीट तिथे बनवतात. तर तिथून आपल्याला आठ आठ दिवसाच्या टप्प्याने त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना ऑर्डर देऊन गाडी मागवावी लागते. तर कोकोपीटची गाडी आपल्याला तिकडनं येते. आणि दुसरं जे लागणारे आहे ट्रे, तर ट्रे इथे आपण लोकल एरियामधनंच घेतो. जशी आपल्याला गरज पडेल तशी आपण त्यांना ऑर्डर देऊन ते मागवून घेतो. आणि नंतर लागणारं जे आहे बियाणं आणि महत्त्वाची औषधं आणि खतं, ते सुद्धा आपण इथल्याच लोकल दुकानांमधून मागवून घेतो. लोकलमधून मागवण्यामागचंही कारण तसंच आहे की समजा भविष्यामध्ये काही शेतकऱ्यांना त्यापासून काही प्रॉब्लेम झाले बियाणांपासून किंवा औषधांपासून किंवा खतापासून, तर आपल्याला इथल्या इथे त्यांच्याशी संपर्क साधून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, म्हणून आपण इथल्या एरियामधून ते घेतो.
म्हणजे काही तक्रारी असतील तर ते आपल्याला पटकन त्याचं निवारण करता येईल यासाठी लोकलच्या लोकांना सुद्धा, तिथल्या ग्राहकांना सुद्धा तुम्ही प्राधान्य देत असता.
येस येस.
पण मॅडम, या व्यवस्थापनाचा जर आपण विचार केला तर सध्या तंत्रज्ञान झपाट्यानं बदलत चाललेलं आहे, तर या बदलत्या तंत्रज्ञानाचा या पूर्ण रोपवाटिकेमध्ये कशा पद्धतीनं वापर होतो आणि त्याचे काय फायदे तुम्हाला दिसून येतात?
सगळ्यात पहिल्यांदा तर जसं मी तुम्हाला सांगितलं, पॉलीहाऊसमध्ये जर्मिनेशन करण्यासाठी म्हणजे बी टाकण्यासाठी पॉलीहाऊस लागतं. तर बी टाकण्यासाठी आता नवीन तंत्रज्ञान उपलब्ध झालेलं आहे. मोठ्या मोठ्या मशीन्स आहेत, त्यामध्ये अगदी कोकोपीट भरण्यापासून तर बी टाकण्यापासून तो बाहेर ट्रे काढण्यापर्यंतच्या मशीन्स तिथे उपलब्ध झालेल्या आहेत. तर त्या नवीन एक मशीन उपलब्ध झाल्या आहेत. दुसरं, जे शेत आपल्याला रोपांना खत द्यावं लागतं किंवा औषधं मारावी लागतात, तर खत देण्यासाठी एक डोझाडोन मशीन एक आपण नवीन चालू केलेली आहे. तर आधी कसं असायचं की आधी ड्रममध्ये आपण खत व्यवस्थापन करायचो आणि त्याच्यातून मग आपण रोपांना खत मारलं जायचं. पण आता हे जे नवीन तंत्रज्ञान आलं आहे डोझाटोन मशीनचं, यात मिक्सर ग्राइंडिंग टाईप असं मशीन असतं, त्यात खत आणि पाणी मिक्स केलं जातं आणि योग्य प्रमाणात योग्य ए सीमध्ये आणि पी एचमध्ये आपण रोपांना खत देऊ शकतो. मग ते व्यवस्थापन अगदी व्यवस्थित तिथे केलं जातं. तर हे दोन आधुनिक तंत्रज्ञान आपण तिथे वापरतो.
तर या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा या रोपवाटिकेमध्ये केला जातो. पण एकूणच शेती काय किंवा रोपवाटिका आहे, पाणी हा एक खूप महत्त्वाचा घटक आहे आणि पाण्यावरच सगळ्या गोष्टी अवलंबून असतात.
अ, तर आपण या रोपवाटिकेमध्ये सिंचनाची व्यवस्था कशी केलेली आहे, पाण्याचं नियोजन आपल्याकडून कसं होतं?
पाणी अतिशय महत्त्वाचा विषय आहे. पाण्याशिवाय तर नर्सरी व्यवस्थापन होऊ शकत नाही. तर आम्ही पाण्यासाठी इथे बोर घेतलेला आहेच आहे, पण नुसतं बोरवरती चालू शकणार नाही. समजा बोरला अचानक काही प्रॉब्लेम आला तर त्यातलं पाणी व्यवस्थापन होणार नाही. तर अशा वेळेस आपल्याकडे रोपं खूप लाखो संख्यांमध्ये रोपं उपलब्ध असतात. मग ह्यांना पाणी देण्यासाठी काय करावं म्हणून आम्ही एक सगळ्यात महत्त्वाचं शेततळं इथे केलेलं आहे. तर बोरमधून आपण शेततळ्यामध्ये पाणी सोडलं जातं आणि शेततळ्यामध्ये आपण पाण्यामधली मोटर टाकलेली आहे. त्याच्यामधून आपण आपल्याकडे जी काही पाण्याची लाईन आहे त्यातनं आपल्याकडे पाण्याचं व्यवस्थापन होऊन जातं. आणि पाणी स्वच्छ राहण्यासाठी आम्ही शेततळं पूर्णपणे झाकलेलं आहे. आणि पाण्याशिवाय तर मुळात व्यवस्थापन व्यवस्थित होत नाही, होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
कधी कधी उन्हाळ्यामध्ये काय होतं की दोन दोन तीन तीन तास लाईट्स नसतात. मग आम्ही त्यासाठी जनरेटरसुद्धा व्यवस्थापन ठेवलेली आहे की जेणेकरून रोपांचं कुठल्याच प्रकारे नुकसान होऊ नये. त्यासाठी जनरेटर आणि एक शेततळं आमच्याकडे पाण्याचं व्यवस्थापन आहे.
आपण हे सगळं व्यवस्थापन केलं तरी सुद्धा आपली जी रोपं आहेत ज्याची आपण निर्मिती करतो त्यांची गुणवत्ता चांगली राखणं हे सुद्धा तुमचं नक्कीच उद्दिष्ट असेल, तर त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीनं काळजी घेता?
नाही, गुणवत्ता हा खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण गुणवत्तेशिवाय तुमच्याकडे पुणे पुन्हा येणारा जो ज्या ज्या शेतकऱ्याला आपण रोपं देणार आहोत तो पुन्हा आपल्याकडे रिपीट होणार नाही. कारण जर तुमची रोपं त्या गुणवत्तेची नसतील तर ह्यावेळेस तो घेईल खाली करून, पण पुढच्या वेळेस तुमच्याकडे तो शेतकरी पुन्हा येणार नाही. तर गुणवत्ता मेंटेन करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे उच्च दर्जाचं बियाणं, जे शेतकऱ्याने जे काही ऑर्डर केलेलं असेल ते बियाणं चांगल्या क्वालिटीचं आहे की नाही हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण जे काही कोकोपीट वापरणार आहोत त्याच्यासाठी लागणारं, तर ते पण त्याचाही दर्जा खूप चेक करणं महत्त्वाचं आहे.
हं.
त्यानंतर सोईंग झाल्यानंतर तेव्हापासून तर त्याला लागणारं जे खत व्यवस्थापन आहे ते फार महत्त्वाचं असतं. खत देताना सुद्धा आपण कोणत्या प्रकारची खतं वापरतोय आणि ती किती प्रमाणात जात आहेत ते पण फार गरजेचं असतं.
हं.
कारण त्यासाठीच आपण हे तीन टप्पे टाकलेले आहेत की पॉली हाऊस, नेट हाऊस आणि हार्डनिंग एरिया. पॉली हाऊसमध्ये आपण बियाणं टाकल्यानंतर, उगवल्यानंतर साधारण पहिली दोन पानं सोडून पुढच्या दोन पानावर येईपर्यंत त्याचा तिथे त्याचं त्याचं व्यवस्थापन केलं जातं. त्या प्रतीने त्याला तिथे खतही दिलं जातं, औषधही दिलं जातं आणि पाणीही दिलं जातं. त्यानंतर आपण जेव्हा नेट हाऊसमध्ये ते रोप ट्रान्सफर करतो, बाहेर आणतो, तेव्हा तिथे लागणारं खत आणि पाणी व्यवस्थापन हे वेगवेगळ्या प्रकारे द्यावं लागतं.
हं.
आणि तिथून जेव्हा आपल्याला शेतकऱ्याकडे रोपं पोहोच करायची आहेत त्याच्या कमीत कमी आठ दिवस आधी आपल्याला ओपन क्लायमेटमध्येही रोपं ठेवावी लागतात. ओपन क्लायमेटमध्ये ठेवण्याचा उद्दिष्ट असा आहे की रोपं ती हार्डन झाली पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये ती मजबूती आली पाहिजे, क्वालिटी आली पाहिजे आणि ती हार्डनिंग होण्याची प्रोसिजर आपल्या इथे करावी लागते. तर ह्या तीन महत्त्वाच्या टप्प्यामधून जेव्हा रोपं बाहेर पडतात तर त्याची गुणवत्ता अतिशय चांगली होते.
आणि हे करत असतानाच आपल्याला त्याचं कीड आणि रोगाचं व्यवस्थापन आपल्याला इथे करावं लागतं. ते व्यवस्थापन करण्यासाठी रोपं जेव्हा पॉलीहाऊसमध्ये आपण टाकतो अगदी तेव्हापासून शेतकऱ्याच्या त्या शेतावरती जाण्यापर्यंत त्याच्या वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची औषधं फवारावी लागतात.
हं. तर हे जे महत्त्वाचे तीन टप्पे आहेत, ज्या तीन टप्प्यांवर काम केल्यानंतर त्याच्या रोपांची गुणवत्ता आहे ती चांगल्या प्रकारे होते आणि ती आपण शेतकऱ्यांकडे देऊ शकतो.
आणि हं. हं.
पण यासोबतच तुम्ही त्यांच्या फवारणीबद्दल सांगत होतात, तर त्याबद्दल काय सांगाल?
फवारणी करताना सुद्धा सर असा महत्त्वाचा विषय असा असतो की आपण जी शेता शेतकऱ्याकडे जी रोपं देणार आहोत त्याच्यावरती सुद्धा फवारताना रोपं कोणत्या स्टेजला आहेत त्याच्या अनुषंगाने आपल्याला त्याला औषध द्यावे लागतात.
हं.
आणि औषधं दिल्यानंतर त्याच्यावर कोणत्या प्रकारचं स्कॉर्चिंग येऊ नये किंवा त्याचा कुठला त्याच्यावरती परिणाम होऊ नये ह्याची सुद्धा आपल्याला तपासणी करावी लागते. कारण कधी कधी रोपं पाठवल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये जर शेतामध्ये ती रोपं मरायला लागली तर त्याच्यामध्ये काय दोष आहे हा पण आपल्याला पाहावा लागतो. म्हणून ती योग्य वेळेमध्ये आणि योग्य टप्प्यामध्ये औषध आणि फवारणी द्यावी लागतात. आणि नंतर औषधं फवारणी म्हणजे इथेच नाही, शेतकऱ्याकडे आपण रोपं पाठवल्यानंतर तिथे सुद्धा व्यवस्थापन आपल्याला त्यांना व्यवस्थित द्यावं लागतं. कारण कधी कधी काय होतं, शेतकरी खूप नवीन असतात किंवा एखादं नवीन पीक घेत असतात, तर त्याबद्दल त्यांना तेवढी माहिती नसते किंवा कुठल्या औषधाची माहिती नसते, तर ती थोडीशी माहिती आपल्याला त्यांना तिथे द्यावी लागते.
हं.
त्यांचा वापर कसा करायचा, किती प्रमाणामध्ये वापरायचं, हे जर त्यांना आपण सांगितलं तर तिथे वापर नीट होऊ शकतो.
म्हणजे इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने या रोपांवर काम केल्यानंतर त्यांची गुणवत्ता आपल्याला चांगली टिकवून ठेवता येते आणि शेतकऱ्यांकडे ती रोपं गेल्यानंतर सुद्धा तुमचं त्याच्यावर ऑब्झर्वेशन असतं, त्यावर तुम्ही काम करत असता.
हं. बरोबर.
पण मार्केट एक महत्त्वाचं आहे, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही इतकी चांगली रोपं तयार करता त्यावेळेस त्याची विक्री कशी केली जाते आणि त्याला मार्केट कसं उपलब्ध होतं?
हं. हं. मार्केटिंग हा फार महत्त्वाचा विषय आहे. जसं कुठलाही बिझनेस करताना अकाउंटिंग, प्रोडक्शन आणि मार्केटिंग हे तीन विषय येतात, तसं मार्केटिंग हा इतका महत्त्वाचा विषय आहे की आपण रोपं तयार करून ठेवू पण ती पुढे विकलीही गेली पाहिजेत. त्यासाठी आपल्याला शेतकऱ्यांबरोबर कॉन्टॅक्ट साधणं खूप महत्त्वाचं आहे किंवा त्यांच्या कनेक्शनमध्ये आपल्याला सतत राहावं लागतं. आणि एकदा जर तुम्ही गुणवत्तापूर्वक रोपं लोकांना दिली की ते शेतकरी पुन्हा आपल्याकडे कनेक्ट होतात आणि कनेक्ट झाल्यानंतर ते आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सांगतात की बाबा ही या या प्रकारची या या नर्सरीमधून मी रोपं आणलेली आहेत आणि त्यांची गुणवत्ताही चांगली आहे, तर ते शेतकरी आपल्याकडे ऑटोमॅटिक रिपीट होतात. आणि मग मार्केटिंग करण्यासाठी असा काही वेगळा माणूस ठेवण्याची आपल्याला गरज पडत नाही. जर आपली रोपं गुणवत्ताधारक असतील तर आपोआपच मार्केटिंग होऊन जातं.
म्हणजे मला वाटतं की गुणवत्ता हाच तुमच्या मार्केटिंगचा फंड आहे, त्यासाठी तुम्हाला वेगळं काही करावं लागत नाही.
मार्केटचं. हं. नाही.
आणि जर गुणवत्तापूर्ण रोपं जर शेतकऱ्यांना मिळत असतील तर शेतकऱ्यांकडून त्याला मागणी सुद्धा चांगल्या प्रमाणात मिळते.
हं. हं.
पण इतका मोठा व्याप आहे, ही एवढी मोठी रोपवाटिका सांभाळायची, तर अनेक लोकांना या माध्यमातून त्यांच्या हाताला काम मिळत असेल तर त्याबद्दल काय सांगाल?
हं. हं.
किती लोकांच्या हाताला काम मिळतं आणि यातून कशा पद्धतीनं रोजगार निर्मिती होते?
अ, माझ्याकडे इथे जवळजवळ पंधरा एक लोक कामाला आहेत. त्याच्यामध्ये चार ते पाच हे जेंट्स लोक आहेत आणि बाकी सगळ्या महिला वर्ग कामाला आहेत.
आणि महिलांना आपल्याला थोडं प्रशिक्षण द्यावं लागतं, जेंट्स लोकांनाही प्रशिक्षण द्यावं लागतं, कारण येणारा नवीन जो मजूर वर्ग आहे तो अगदीच शिक्षित नसतो किंवा त्यांना त्याबद्दल काही माहिती नसते.
हं.
तर रोपं कसे बी टाकायचं आहे, कसं ट्रे भरायचं आहे, ह्याच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन आपल्याला द्यावं लागतं. कित्येक वेळा आपल्याला त्यांच्याबरोबर बसून ते त्यांना शिकवावंही लागतं. आणि पाणी मारणं, खत घेणं किंवा फवारण्या करणं ह्याचंसुद्धा व्यवस्थापन त्यांना व्यवस्थित आपल्याला द्यावं लागतं. तर आपल्याकडे इथे कमीत कमी पंधरा एक लोकं कामाला आहेतच. आपल्याकडे त्यांच्यासाठी राहण्यासाठी दोन आपण खोल्याही बांधलेल्या आहेत आणि इतर महिला ह्या बाहेरून भागातून आपल्याकडे कामाला येतात. आणि जेव्हा सीझन खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो तेव्हा आपल्याला अजूनही बाहेरनं काही मजूर वर्ग बोलावे लागतात. तसं वर्षभर आपल्याकडे मग तीस पस्तीस लोकांची कामंही सतत चालू असतात,
चालू असतात. म्हणजे पूर्ण वेळ पंधरा लोकांना इथं काम मिळालेलं आहे.
काम असतं
यासोबतच सीझनमध्ये जसं काम वाढेल तशी इतर सुद्धा मजुरांची तुम्हाला गरज पडते आणि त्यानुसार त्यांच्या हाताला सुद्धा या माध्यमातून, या रोपवाटिकेच्या माध्यमातून आपण काम द्यायचा प्रयत्न करत असतो.
लागते. बरं.
या सगळ्या व्यवस्थापनात कुठेतरी आपल्याला मार्गदर्शनाची गरज असते. तर या निमित्तानं नारायणगावच्या कृषी विज्ञान केंद्राचं तुम्हाला कसं सहकार्य किंवा आपण मार्गदर्शन म्हणू शकतो ते मिळतं?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा कृषी विज्ञान केंद्राचाही आहे. त्यांचं व्यवस्थापन खूप योग्यरित्या आपल्याला माहिती पडतं आणि त्यांच्याकडे येणारी जे काही आधुनिक माहिती आहे त्यांचीसुद्धा आपल्याकडे माहिती पोहोच जात होते इथे, किंवा त्यांचे जे काही ऑफिसर्स लोक आहेत ते आपल्याला त्याची माहिती देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा फायदा आपल्याला असा होतो की जेव्हा आपण शेतकऱ्यांकडे रोपं निर्मिती करून त्यांच्याकडे रोपं पोहोच करतो, पण त्यानंतरचं काही व्यवस्थापन असतं किंवा काही नवीन लागणारी जी ऑर्गॅनिक शेती कोणाला करायची असेल त्यासाठी लागणारी जी काही व्यवस्थापनासाठी लागणारी औषधं आहेत, जसं नायट्रोसोमोनास, नायट्रोबॅक्टर आहे, अझोबॅक्टर आहे किंवा सोडोमोनास आहेत, ही जी लागणारी व्यवस्थापनातली औषधं आहेत ही आपल्याला कृषी विज्ञान केंद्रामधून त्यांना पोहोच करता येते.
हं.
आणि त्यांच्यामार्फत आपल्याला त्यांना मेसेज पण देता येतो की कशी व्यवस्थापन केलं पाहिजे किंवा रोगकिडी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, हे कृषी विज्ञान केंद्रामार्फत त्यांच्यामध्ये माहिती घेतली जाते. किंवा कृषी विज्ञान केंद्र कितीतरी वेळा तिथे कार्यक्रम ऑर्गनाईज करतात जिथे शेतकरी वेगवेगळ्या गावामधून बोलवले जातात आणि बोलवल्यानंतर त्यांना व्यवस्थापन सांग सांगितलं जातं की कसं व्यवस्थापन करायचं आहे.
हं.
तर त्यातले बरेचसे शेतकरी आपल्याशी कनेक्टेड असतात, त्यांनाही तिथे माहिती मिळते, आपल्याही रोपांची विक्री होते. असं खूप सारं मार्गदर्शन त्यांच्याकडनं आपल्याला उपलब्ध होतं.
पण मॅडम, या सगळ्या व्यवस्थापनाचा जर आपण विचार केला तर जे लोक कृषी पदवीधर आहेत किंवा जे शेतकरी आहेत त्यांना या क्षेत्राकडे वळायचंय तर त्यांच्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन आणि सल्ला द्याल?
हं. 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 मी तर म्हणेल कृषी पदवीधर होणारी लोक कधी उपाशी राहू शकत नाहीत, कधीच नाही. कारण कृषी पदवीधर ज्यांनी घेतलेले आहेत, पदवीही प्राप्त केलेली आहेत, ते एकतर स्वतःची शेतीही करू शकतात किंवा वेगवेगळ्या बिझनेसमध्ये ते इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात. तर कृषी पदवीधरांनी स्वतःचा बिझनेस करणं हे फार महत्त्वाचं ठरेल, कारण ते एकमेव ही गोष्ट अशी असते की ती मातीशी रिलेटेड झालेले असतात, त्यांना सगळ्या गोष्टी अगदी मुळापासून माहिती असतात, अगदी बिझनेसपर्यंतच. कारण आता कृषी शिक्षण हे फक्त पिकवणं इथपर्यंतच राहत नाही, तर मार्केटिंग करणं, बिझनेस मॅनेजमेंट करणं ह्याच्याही पुढे जाऊन त्याच्यामध्ये झालेलं आहे. तर कृषी पदवीधरांना मी तर असंच सांगेल की तुम्ही नक्कीच शिका आणि ह्याच्यातून बिझनेस करण्याचा प्रयत्न करा, कारण ह्याच्यामध्ये खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या फील्ड आहेत. फक्त नर्सरीच नाही तर बऱ्याचशा प्रोड्युसिंग कंपनी किंवा खूप वेगवेगळे मॅनेजमेंटच्या कंपनी याच्यामधून आलेल्या आहेत. तर कृषी पदवीधर अतिशय त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकतात.
म्हणजे कृषी एक एक मोठं व्यापक क्षेत्र आहे त्यांच्यासमोर आणि जर आपण कृषी पदवीधर असाल तर आपण कोणत्याही क्षेत्रात काम करू शकता.
हम्म. हम्म.
म्हणजे रोपवाटिका आहेच, पण अनेक अशी आव्हानं आणि अशा संधी आपल्यासाठी खुल्या आहेत ज्यामध्ये आपण काम केलं तर आपण उत्तम प्रकारे व्यवस्थापन करू शकता आणि चांगलं करिअर सुद्धा यामध्ये घडवू शकता.
हो. हम्म. करू शकतात.
तर मॅडम, या रोपवाटिकेमध्ये तुम्ही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कशा पद्धतीने करता?
सगळ्यात महत्त्वाचं आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे आपण बियाणांचं जे बियाणांचं रोपण करणार आहोत त्यासाठी नवीन मशिनरींचा वापर करतोय आणि खतं मारण्यासाठी जसं डोझार ड्रोन मशीनचा वापर करतोय. आता फवारणीसाठी नवीन नवीन उपयुक्त असे एस टी पी वगैरे आलेले आहेत, त्यांचाही वापर आपण इथे करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅन्युअल ऑपरेशन्स जे असतात, म्हणजे रोपं इकडनं तिकडे नेऊन ठेवायचे असतात, त्याच्यासाठी आता नवीन हातगाडे वगैरे आलेले आहेत. तर त्यासाठी मोठे मोठे आधुनिक गाडे निर्मिती झालेली आहे की त्याच्यावरती एका वेळेस आपण शंभर शंभर ट्रे इकडून तिकडे शिफ्ट करू शकतो. ते एक आधुनिक तंत्रज्ञान त्याच्यामध्ये आपण वापर करतो.
तर मॅडम, अशा पद्धतीने एक खूप मोठा व्याप आहे. म्हणजे तुम्ही सांगितलं की पंधरा लोकांना तुम्ही इथं काम देता, पण वर्षभरात अनेक काही लोकांची तुम्हाला मदत या रोपवाटिकेच्या माध्यमातून होत असते. पण इतका मोठा व्याप सांभाळायचा तर कुटुंबाकडून सुद्धा तितकं मोठं पाठबळ असणं हे आवश्यक असतं. तर तुमच्या या व्यवस्थापनात तुम्हाला घरून कसा पाठिंबा आणि घरच्यांचं कसं सहकार्य मिळतं?
नाही, ह्यामध्ये घरच्यांचा पाठिंबा फार महत्त्वाचा आहे, कारण हे काम असं आहे की एकदा सकाळी आपण घरातनं बाहेर निघू पण संध्याकाळी आपण घरी पुन्हा कधी किती वाजता जाणार आहोत याची खात्री नसते. कारण जोपर्यंत संध्याकाळपर्यंत गाड्या भरल्या जात नाही किंवा शेतकऱ्यांपर्यंत मटेरियल पोहोच केलं जात नाही तोपर्यंत आपण यातनं सुटका नसते. तर ह्या व्यवस्थापनासाठी किंवा मला हे नर्सरी जेव्हा टाकायची तर सगळ्यात महत्त्वाचा पा कुटुंबाचा पाठिंबा मला याच्यामध्ये मिळालेला आहे. माझे मिस्टर अमित मारुती कराळे आणि दुसरे माझे वडील, ज्यांनी मला ह्याच्यामध्ये खूप सखोल पाठिंबा दिलेला आहे की तू हे कर आणि तू करू शकतेस ह्याच्यामध्ये. त्यांचा पाठिंबा मिळाल्यानंतर हे व्यवस्थापन मला करणं अगदी सहज आणि सोपं गेलं. आणि अजूनही त्यांचा सगळ्यांचा पाठिंबा असल्यामुळे मला बराच वेळा म्हणजे दिवसातल्या चोवीस तासापैकी मी तेरा ते चौदा तास ह्या नर्सरीमध्येच असते आणि त्यांच्या सपोर्टमुळेच मला हे शक्य होतं.
म्हणजे तुमचा इतका मोठा वेळ या नर्सरीमध्ये जातो, पण घरच्यांचं तितकंच मोठं पाठबळ आणि आपण म्हणू शकतो एक खंबीर साथ तुम्हाला मिळते, त्यामुळे तुम्ही इतका वेळ देऊ शकता आणि इतक्या उत्साहात काम करू शकता. तर मॅडम, तुम्ही इतका मोलाचा वेळ दिलात आणि खूप छान माहिती आम्हाला सगळ्या शेतकरी बांधवांपर्यंत दिलीत, त्याबद्दल धन्यवाद.